शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? आता मी कोळीमची भाजी बनवत आहे, म्हणजे सुका जवळा. सुका जवळा भिजत घातला आहे पाण्यामध्ये. तोपर्यंत मी कांदे वगैरे कापून घेते. इथे 2 कांदे घेतले आणि 1.5 टमाटर घेतले. 2 पाहिजे तर दोन्ही घेऊ शकता टमॅटो. आणि एक मिरची घेतले, हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकली ना का जरा टेस्ट येते, कोलिमला टेस्ट येतो. आता हे सगळं कापून घेणार आहे. अगं मी आता कसा धुते कोलिम, असा कोलिम धुवायचं, खाली गाळ राहतं. हे बघा गाळ दिसतंय, हे बघा सगळं माती असते खाली, म्हणून गाळून घ्यायचा कधी पण कोळीम. कढईमध्ये एक मोठा चमच तेल घेतलाय. 4 कढीपत्त्याच्या पाकळ्या, मिरची, कांदा, टॅमॅटो टाकून परतवून घेणार आहे. चांगला नरम होईपर्यंत, कांदा टमॅटो चांगला नरम होईपर्यंत. त्यात आता मी मीठ घालते. पाव चम्मच हळद घातले. आता मीठ थोडंसंच घालते, कारण मीठ जास्त घालायचं नसतं. कोलिम आहे ना, त्या कोलिमला ऑलरेडी मीठ असतं. थोडंच मीठ घालायचं, पाहिजे नंतर घालायचं. आता थोडा वेळ झाकण लावून ठेवते. 2 चम्मच मसाला टाकते. 3 चम्मच आगळ घातलाय. परत थोड्या वेळासाठी झाकण लावून ठेवलं बारीक गॅसवर. हे बघा आता तेल सुटलाय, कोलिम घातलाय. आता परतवते.
कोळींब पाण्यात भिजत ठेवलं ना का प्रॉपर ओला जवा असतो ना तसा लागतो. कोथिंबीर घालते वरून. झाकण लावून ठेवणार थोडा वेळ. पाणी न घालता झाकण लावून ठेवते. पाहिजे तर थोडा पाणी घालू शकता, थोडासा पाणी घालायचं, जास्त नाही. आपला कोळींब झाला आहे. तुम्हाला जेवढा सुका पाहिजे, ओला पाहिजे, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकता. अगदीच सुका पाहिजे तर अगदीच सुका करायचं. कशी वाटली माझी रेसिपी? लाईक, कमेंट आणि बेल आयकॉनवर क्लिक करून सांगा.